श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण एक अतिशय गूढ आणि भक्तिपूर्ण विषयावर बोलणार आहोत. स्वामी समर्थांचे स्वप्नात दर्शन याचा खरा अर्थ काय असतो? अनेक भक्तांना असा अनुभव येतो की स्वामी स्वप्नात आले, कधी प्रसन्न दिसतात, कधी रागवलेले दिसतात, कधी काही उपदेश करतात, पण त्यामागे लपलेला संदेश काय असतो हे समजून घेतलं तर जीवनाचं मार्गदर्शन आपोआप मिळतं. स्वप्न म्हणजे काय? आपली झोप ही फक्त शरीराची विश्रांती नसून मनाची, आत्म्याची एक प्रवास यात्रा असते. जेव्हा मन शांत होतं तेव्हा आपल्या अवचेतन मनातून देवाचे संदेश आपल्याला मिळतात. आणि जो मनुष्य नित्य स्वामींना आठवतो, त्यांच्या नावाचा जप करतो, त्याला स्वामी स्वतः मार्गदर्शन करतात, कधी प्रत्यक्षात तर कधी स्वप्नातून. स्वामींचं स्वप्नात दर्शन म्हणजे काय? तर जेव्हा स्वामी समर्थ स्वप्नात येतात तेव्हा तो काही साधा योगायोग नसतो. तेव्हा दोन गोष्टी नक्की घडत असतात. एक म्हणजे भक्ताची प्रार्थना, त्याची आतील तळमळ स्वामींपर्यंत पोहोचलेली असते, आणि दुसरं म्हणजे स्वामी काही संकेत, इशारा किंवा आशीर्वाद देत असतात. हे दर्शन नेहमीच शुभ मानले जाते, कारण स्वामींच्या कृपेशिवाय ते घडतच नाही. आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे स्वामींचं दर्शन स्वप्नामधून घडतं, पण त्यावेळी स्वामी समर्थ कधी हसताना दिसतात, कधी उपदेश करताना दिसतात, तर कधी रागावताना दिसतात. तर या सगळ्यांचा नेमका अर्थ काय, चला ते जाणून घेऊया. स्वामी प्रसन्न हसताना दिसणे याचा अर्थ तुमच्यावर स्वामी प्रसन्न आहेत. तुमची सेवा, प्रार्थना आणि भक्ती स्वामींना आवडलेली आहे. तुमचं आयुष्य योग्य मार्गावर चाललंय असा हा संकेत असतो. स्वामी उपदेश करताना दिसणे याचा अर्थ स्वामींनी एखादा शब्द, वाक्य सांगितले असेल तर तो जीवन बदलणारा संदेश असतो. लक्षात ठेवा, स्वामींचा प्रत्येक शब्द मंत्रासारखा कार्य करतो. स्वामी रागवलेले दिसणे हा इशारा असतो की तुम्ही चुकीच्या वाटेवर चालत आहात. जीवनात काही वाईट सवयी, चुकीचे कर्म थांबवा. स्वामी प्रेमाने दाटवतात, जसे आई मुलाला चुकीसाठी दाटवते. आपण स्वतः स्वामींच्या चरणी बसलेले दिसणे हा सर्वोच्च आशीर्वाद असतो. याचा अर्थ तुम्हाला मानसिक शांती मिळेल, तुमच्या चिंता दूर होतील. स्वामी काही वस्तू देताना दिसणे, उदाहरणार्थ फळ, फूल, प्रसाद, ही वस्तू प्रत्यक्षात तुमच्या जीवनात लाभ, यश, आरोग्य, धन किंवा समाधान घेऊन येते. प्रसादाचा अर्थ कृपा तुमच्या घरात उतरली आहे. स्वामींनी दूर जाणं, न दिसणं. काही वेळा भक्त स्वप्नात स्वामी दिसले पण अचानक अदृश्य झाले असं सांगतात. याचा अर्थ स्वामी सांगतात की आता तुला स्वतःच्या कर्माने मार्ग शोधायचा आहे. भक्ती चालू ठेव, मी तुझ्या सोबत आहे. हा अदृश्य संदेश असतो. खूप भक्त सांगतात की त्यांना कठीण काळात स्वामी स्वप्नात दिसले. एखाद्याला आजारात औषध सुचवलं, एखाद्याला संकटातून वाचवलं, एखाद्याला योग्य निर्णय घेण्याचं मार्गदर्शन केलं. अशा अनुभवांनी हे स्पष्ट होतं की स्वामी स्वप्नातूनही भक्तांशी संवाद साधतात.
असाच अनुभव ज्योती पोद्दार या स्वामी भक्त ताईंना आला. त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला, तो मी तुमच्यासोबत शेअर करते. ताई सांगतात, आमचं जीवन खूप सुखाचं चाललं होतं. मी आणि माझे पती आम्ही दोघंही नोकरी करत होतो. आम्हाला एक छान मुलगी आहे. घरात समाधान होतं. मी रोज स्वामी समर्थांची सेवा करते. नामजप, आरती हे माझ्या आयुष्याचा भाग आहे. एक दिवस रात्री मला एक विचित्र स्वप्न पडलं. मी पाहिलं की स्वामी समर्थ आमच्या दारात उभे आहेत. मी आनंदाने त्यांना घरात यायला सांगत होते, पण अचानक त्यांच्या हातातील तांब्या खाली पडला. त्यांचा चेहरा गंभीर झाला आणि ते काहीतरी खाली वाकून टिपल्यासारखं करत होते. मी लगेच जागी झाले. माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. मला जाणवलं की हा काहीतरी इशारा आहे. दुसऱ्या दिवशी मी ऑफिसलाही गेले नाही. मन खूप अस्वस्थ होतं. संध्याकाळी माझे पती ऑफिसमधून घरी आले. थोड्या वेळ गप्पा मारल्या. मी स्वयंपाकघरात गेले आणि अचानक मोठा आवाज आला. बाहेर आले तर माझे पती जमिनीवर कोसळले होते. त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता. मी खूप गोंधळले, पण सतत तोंडातून स्वामी समर्थ स्वामी समर्थ हेच नाव निघत होतं. शेजारच्यांच्या मदतीने आम्ही लगेच त्यांना रुग्णालयात नेलं. डॉक्टरांनी आयसीयूमध्ये दाखल केलं आणि त्यानंतर सांगितलं की तुम्ही अगदी योग्य वेळी आणलं. अजून पंधरा मिनिटं उशीर झाला असता तर आम्ही काही करू शकलो नसतो. त्या क्षणी माझ्या डोळ्यांसमोर कालचं स्वप्न आलं. स्वामींनी तांब्या खाली पाडून तो इशारा दिला होता, तो हाच होता. स्वामींनी आधीच संकट दाखवलं, माझं मन अस्वस्थ केलं. त्यामुळेच मी ऑफिसला गेले नाही आणि योग्य वेळी नवऱ्याला रुग्णालयात घेऊन गेले. हा माझा अनुभव सांगतो की स्वामी समर्थ नेहमी त्यांच्या भक्तांची रक्षा करतात. फक्त त्यांच्यावर श्रद्धा ठेवायची आहे. दुसरा एक अनुभव, एका गावात गजानन नावाचा माणूस होता. त्याचं आयुष्य बरंच संघर्षमय चाललेलं होतं. शेतीवर कर्ज होतं, घरात पैशाची टंचाई होती, मुलांच्या शिक्षणाची काळजी होती. दिवस रात्र तो काळजीत बुडलेला असे. गजानन रोज स्वामी समर्थांचा जप करत असे, पण मनात सतत एकच प्रश्न, माझं हे दुःख कधी संपणार? एक रात्री त्याला स्वप्न पडलं. स्वप्नात त्यानं पाहिलं की तो एका अंधाऱ्या जंगलात चालत आहे. त्याला भीती वाटत होती, रस्ता सापडत नव्हता. तेवढ्यात पुढून एक तेजस्वी व्यक्ती येताना दिसली. स्वामी समर्थ. स्वामींनी त्याच्याकडे पाहून फक्त एवढंच म्हटलं, भीक मागू नकोस, नाम जपा, श्रम कर आणि फळ आपोआप मिळेल. आणि स्वामी हातात एक उन्हाळं लखलखणारा दिवा देऊन अदृश्य झाले. गजानन घाबरून उठला, पण मनात शांती होती. त्याने स्वप्नातील संदेश मनात पक्का केला. कष्ट करा, स्वामींचं नाम घ्या, चिंता करू नका. दुसऱ्या दिवशीपासून त्याने मेहनतीने शेतीला सुरुवात केली. त्याने थोडं थोडं करून जुनी वाईट सवयी सोडून दिल्या. दारू पिणं थांबवलं, वायफळ वेळ वाया घालवणं थांबवलं. मनात सतत जप करत तो काम करू लागला. काही महिन्यातच त्याच्या शेतीत चांगलं पीक आलं, कर्ज कमी होऊ लागलं, मुलं चांगली शिकू लागली. त्याला असं जाणवलं की स्वामींच्या स्वप्नातील संदेशामुळं माझं आयुष्य बदललं. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला स्वामींचं स्वप्नात दर्शन झालं तर घाबरायचं नाही. तो अनुभव भक्तीने स्वीकारायचा. दुसऱ्या दिवशी स्वामींचं नामस्मरण करा, प्रार्थना करा, शक्य असेल तर दानधर्म करा आणि स्वप्नातून मिळालेला संदेश जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करा.
स्वामी समर्थांचं स्वप्नात दर्शन ही खूप मोठी कृपा आहे. हे स्वामींचं जिव्हाळ्याचं नातं आहे, जे भक्ताशी सतत जोडलेलं असतं. लक्षात ठेवा, स्वामी समर्थ नेहमी आपल्या सोबत आहेत, फक्त आपण त्यांना हाक मारायची आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही कधी स्वामी स्वप्नात दिसले आहेत का? त्यामुळं तुमच्या आयुष्यात काही चांगला बदल झाला आहे का? तर तुमचा अनुभव नक्की कमेंटमध्ये शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब पूर्णपणे मोफत आहे, पण माझ्यासाठी तुमचं एक सबस्क्राईब खूप मौल्यवान आहे, कारण तुमच्या या छोट्याशा सहकार्यामुळेच मी स्वामींची सेवा आणखीन पुढे घेऊन जाऊ शकते. म्हणून नक्की सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.